दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरणातून आता भीमा नदीच्या पात्रामध्ये एक लाख पंचवीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. उजनी जलाशयात येणारी पाण्याची आवक ही दोन लाख आठ हजार क्युसेक्सच्या आसपास आहे आणि उजनी धरण आता जवळपास एकशे दोन टक्के भरलेलं आहे. त्यामुळे आता उजनी धरणामध्ये पाणी साठवण क्षमता कमी आहे. हे पाहता उजनी धरणात येणारी आवक ही दोन लाखाची असल्यामुळं आता धरणाच्या धरणाच्या सांडव्यामधून एक लाख पंचवीस हजार क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे सायंकाळी पाच वाजल्यापासून. याचबरोबर सोळाशे क्युसेकनं वीज निर्मिती करताही पाणी सोडलं जात आहे. तसंच सीनामाडा योजना असेल, दहिगाव व भीमा सीना जोडकालवा यामध्ये सुद्धा पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. उजनी धरणातला एकूण पाणी साठा हा जवळपास एकशे अठरा पॉईंट पन्नास टी एम सी इतका आहे आणि पंचावन्न टी एम सीचा उपयुक्त पाणीसाठा उजनी जलाशयामध्ये झालेला आहे. धरणाची वाटचाल आता क्षमतेने भरण्याकडे म्हणजे एकशे अकरा टक्के इतकी भरण्याकडे सुरू आहे. उजनीमधून सोडण्यात आलेलं पाणी आणि वीरचं जे बत्तीस हजार क्युसेक सुरू असलेलं पाणी आणि काल जे साठ हजारचा विसर्ग होता वीरचा, यामुळं संगमच्या पुढे भीमा नदी मोठ्या प्रमाण म्हणजे तिची पाणी पातळी वाढलेली आहे. ती एक लाख आठ हजार क्युसेकने संगमपाशी तर पंढरपूरपाशी जवळपास सत्तर हजार क्युसेकने भीमा नदी वाहत आहे. उद्या उजनी आणि वीरच्या पाण्यामुळं भी भीमाकाठी पंढरपूरला पूरसदृश स्थिती असू शकते. आजूबाजूच्या ज्या झोपडपट्ट्या आहेत पंढरपूरच्या त्यामध्ये पाणी जाण्याची शक्यता आहे. दरम्यान यासाठी आज बैठकही बोलावण्यात आली होती. आमदार समाधान आवताडे यांच्या अध्यक्षतेखाली आज पंढरपूरमध्ये बैठक झाली. याला सगळे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते आणि यावेळी पूर नियंत्रणाकरता आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.